नमस्कार, मी Satish Salagare, Star Marathi media या चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर सन मराठीवरती सोमवार ते शुक्रवार Mulgi Pasant Aahe ही मालिका सायंकाळी 7 वाजता प्रसारित होते आणि आता या मालिकेत माझं दयानंद या नावाचं कॅरेक्टर हे आता सुरू होतं आहे, त्यात येतं आहे. त्यामुळे तुम्ही नक्की मला कळवा या ह्याच्यामध्ये की आमचं हे सगळे एकंदरीत चाललेला परफॉर्मन्स आणि माझं दयानंद हे कॅरेक्टर हे कसं आहे आणि तुम्हाला आवडेल निश्चितच, कारण एक निगेटिव्ह शेड आहे त्याची, पण तुम्ही त्याचा अभिप्राय मला नक्की कळवा.
नक्की सतीश सर, पहिलं तर तुमचं स्वागत आहे Star Media मराठीमध्ये आणि तुमचं अभिनंदन, नवीन मालिकेत तुम्ही प्रेक्षकांसमोर येणार आहात. सो काय सांगाल या कॅरेक्टरबद्दल की कसं कॅरेक्टर प्रेक्षकांना पाहायला मिळणार, कारण तुमचे प्रत्येक कॅरेक्टर वेगवेगळे आणि एक भीतीदायक प्रेक्षकांना ते जाणवून देतात. सो हा कॅरेक्टर कसं असणार आहे?
आता काय, एकतर रंगभूमीवर म्हणजे रंगभूमीवरती आल्यानंतर किंवा बाकी या सगळ्या याच्यामध्ये एखादं कॅरेक्टर एक आपलं क्लिक झालं की जनरली ऑडियन्सला देखील तशाच पद्धतीचे कॅरेक्टर्स आवडतात. तर तशा पद्धतीचं झालं आहे की होणार सून मीपासून होणार सून मी किंवा बाकी सगळ्या अगदी स्वराज्यरक्षक संभाजी घ्या किंवा स्वामी समर्थमधली रामाचार्य, या सगळ्या निगेटिव्ह शेड्स आहेत, पण फक्त प्रत्येकाचा काल एक एक वेगवेगळा होता. म्हणजे एक सामाजिक स्तरावरती होता, एक ऐतिहासिक होतं, एक पौराणिक होतं या. पण या ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काम करताना वेगवेगळी मजा आली. निश्चितच तिन्ही जॉनर वेगवेगळे असल्यामुळे त्यातला अप्रोच माझा वेगवेगळा होता. आत्ता या मालिकेत असलेला हा कौटुंबिक जिव्हाळ्याचा आहे, पण हे कौटुंबिक याच्यामध्ये येत असताना हा दयानंद आहे हा एक वेगळं उद्दिष्ट ठेवून या घरात आलेला आहे. तर त्याला या सगळ्या एकंदरीत प्रॉपर्टी आणि या संदर्भात त्याचं लक्ष आहे, तर त्यामुळे त्याचे डावपेच आता या नव्या मालिकेत सुरू होतील आणि हे कालांतराने हळूहळू तुमच्या समोर येईलच.
सर, आपण कलाकार असताना आपण म्हणजे TV जास्त बघत नाही, कारण आपली कामं वेगवेगळी चालू असतात. सो ही मालिका तुम्ही किती फॉलो करत होतात आणि या मालिकेतले कुठले चेहरे तुमचे सगळ्यात जवळचे किंवा खास आहेत?
ही मालिका म्हणजे मला जेव्हा सांगितलं की या मालिकेत तुम्हाला काम करायचं आणि या ह्याच्यामध्ये जेव्हा सिलेक्शन सुरू झालं तर तेव्हा त्याच्यानंतर मी खास करून ही मालिका बघितली. पण सन चॅनल्सवरती खरंच खूप छान छान मालिका आहेत आणि त्या स्पर्धेत आम्ही आहोत. तर एक पहिली गोष्ट की सन मराठीवरच्या बऱ्याच मालिकांमध्ये ही पण मालिका आमची जी आहे ती पण तितक्याच स्ट्रॉंगली उभी आहे. आणि आत्ता इतर चॅनलच्या स्पर्धेमध्ये देखील आम्हाला जो मिळालेला रिस्पॉन्स आहे तो देखील खूप आहे. बघितलं तर त्याच्यानंतर प्रियाताई आहेत, तर प्रियाताईंबरोबर काम मी याआधी पण खूप केलं आहे. दोन्ही सिनेमे केले आहेत, एक नाटक केलं आहे त्यांच्याबरोबर, तर बरेच परफॉर्मन्स झालेले आहेत. तर त्यामुळे त्यांच्याबरोबर करताना एक रॅपो आहेच आमचा. आणि परत इतर संग्राम समेळ किंवा बाकी आत्ता आहेत, हे जरी नवीन असली मुलं तरी ती इतकी गोड आहेत की पहिल्याच दिवशी आल्यानंतर मला थोडंसं टेन्शन आलं होतं की एकंदरीत या फॅमिलीमध्ये आपण मिक्स कसे होऊ, काय होऊ, पण ते इतके स्वतःहून आले स्वतःहून, आणि फार गप्पा तट्टा मस्करी अशी खूप छान झाली. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही राहिलं, तो आपलेपणा एक सहज आला आणि त्या पद्धतीने आमचं कॅरेक्टर सुरू झालं. हे कॅरेक्टर निगेटिव्ह असलं तरी त्याच्या एक एक शेड्स आता हळूहळू उघडत जातील आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळत जाईल हे नक्की कॅरेक्टर कसं आहे ते.
नक्कीच सर, आपण कलाकार असताना आपला 100% देत असतो आपल्या रोलमधून, पण त्याच्यानंतर आपल्याला कॉम्प्लिमेंट वेगवेगळ्या मिळत राहतात की असंच कॅरेक्टर आहे, तसंच कॅरेक्टर आहे. तुम्ही निगेटिव्ह कॅरेक्टर सगळेच खूप केलेले आहात, सो तुम्हाला अशी एखादी कॉम्प्लिमेंट मिळालेली लक्षात राहिले अशी कुठली?
हा, कॉम्प्लिमेंट अशा खूप मिळाल्या तशा, पण प्रत्येक वेळेस ना प्रेक्षक राग करतात, पण राग केल्यानंतर एक कौतुकाची थाप देतात. खूप वेळा म्हणतात देखील की नाही, एक अशी कानाखाली आवाज काढावा असं वाटतं तुम्ही भेटलात ना समोर, की म्हटलं मग तुमची आहे जशी आत्ता जर राग असेल तर तो मारा, तर पण तसं मारत नाहीत ते, ते तेवढंच शांतपणे सांगतात, परत जाताना सांगतात की नाही तुमचं काम आम्हाला आवडतं. मला वाटतं तीच माझ्याकरता फार महत्त्वाचं आहे आणि तेच बक्षीस आहे माझ्याकरता.
नक्कीच सर, ती पोचपावती आपल्याला मिळतच असते, पण आपल्या घरच्यांना पण असं असतं ना की आपल्या घरच्या माणसांबद्दल कोणतरी असं बोलतंय वगैरे, सो त्यांची काय रिॲक्शन असते की तुमची अशी रिप्लाय वगैरे येते किंवा सोशल मीडियावरती ट्रोल वगैरे करणं असं बघून?
नाही, खूप होतं. कारण आता होणार सून मी काय आणि यायच्या वेळेस तर माझ्या मुलीला देखील याबाबतीत ट्रोल केलं जातं की तिला देखील बोलत जातात की हां, म्हणजे काही डिबेट झालं तर त्या डिबेटमध्ये मागून मागून मग अगदी तिच्याकडे काही दुसऱ्या समोरच्या मुलीकडे काही उत्तर नसलं की ती म्हणते हां माहिती आहे माहिती आहे तुझे बाबा कसे आहेत ते. मग ती थोडीशी नाराज होते, पण मागून तीच येऊन म्हणते की म्हणे काही नाही हो, अहो तिला नाही कळलं. खरं तर तुम्ही आता ज्या पद्धतीने करताय टीव्हीवरती काम ते खूपच चांगलं आहे ना, पण शेवट तिने दिलेली ती एक दादच आहे, तर ती पण इतक्या खिलड वृत्तीने घेते, तर ते देखील मला फार महत्त्वाचं आहे.
नक्की सर, ही सुद्धा मालिका सुपर डुपर हिट होणारच. तुम्ही एंट्री तुमची झालेलीच आहे, सो वेगवेगळ्या कॅरेक्टरने रंगलेलीच आहे, पण तुमची एक वेगळीच छटा पाडून जाणार. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
काही नाही, ही मालिका नक्की बघा आणि आम्हाला रिप्लाय करत जा, कोणत्या गोष्टी आहेत, काय आवडतात किंवा काय किंवा काय नाही या संदर्भात. तर त्यामुळे आम्हाला स्वतःला आमच्यात काही सुधारणा असेल तर त्या करायला फार महत्त्वाचं होईल. Thank you very much. नक्की बघा, सोमवार ते शुक्रवार सन मराठी सायंकाळी 7 वाजता Mulgi Pasant Aahe. Thank you.